मिरजेत मारामारी ही वैयक्तिक कारणावरून राजकीय हेतुपोटी वकिलांची दिशाभूल सुरू भांडणाचा प्रकार सी सी टी व्हीमध्ये कैद साजिद पठाण यांचा खुलासा माझे वकीलपत्र नाही घेतल्यास उच्च न्यायालयात दाद मागणार साजिद पठाण यांचा इशारा मिरजेत सेराब वकील यांना मारहाण केल्याप्रकरणी मिरज बार असोसिएशनने निषेध म्हणून न्यायालयीन कामकाज बेमुदत बंद केले आहे याबाबत आज साजिद पठाण यांनी या मारामारीबाबत खुलासा करत रात्रीचे मारामारीचे सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेले चित्रीकरण व्हायरल केले ही मारामारी वैयक्तिक कारणावरून झाली असून हो राजकीय वकिलांची दिशाभूल सुरू आहे कामकाज बंद करून जनतेला त्रास देऊ नये त्यांनी मारामारीबाबत खुलासा देत वकिलांनी जर माझे वकीलपत्र घेतले नाही तर उच्च न्यायालयात दाद मागणार असा इशारा दिला आहे परवा दिवशी रात्री मटर मार्केट चौकामध्ये दोन गटामध्ये जोरात मारामारी झाली आणि त्या भांडाचं वेगळं वळण लावण्याचा काही लोकांचा प्रयत्न चालू आहे आणि मी मिरज असोसिएशन वकील असोसिएशन आणि सांगली वकील असोसिएशनला एवढंच कळतो की जे तिथं भांडण झाले आहे जे शहरात वकील म्हणून आहे तिथं बाडिकल्ल्यामध्ये राहणारे त्यांचा भांडण मिरज उरूस चालू आहे त्या उरूसमध्ये झाला आहे भांडारी चौकात झालं झालेला आहे आणि त्या भांडारी चौकापासून भांडत भांडत त्यांनी माझ्या घरासमोर आले माझ्या घरासमोर आल्यानंतर मला भांडणाचा आवाज आला जा आवा जा मी सी सी टी व्हीमध्ये चेक केलो भांडण चालू होता चालू असताना मी खाली आलो खाली येऊन बघितलो की वकिलांचं त्यांचे नातेवाईक त्यांचे मिळणे बिवणे जावई आणि ते सासरे जे जे लोक आहेत आणि काही पोराबरोबर जोरात मारामारी भांडण चालू होतं आणि हे सगळं भांडारी चौकामध्ये सी सी टी व्ही कॅमेरा चालू आहे तिथं सुद्धा होते तिने सगळं बघितलं ते भांडण मी सोडासोडी करून परत पाठवलं परत पाठवल्यानंतर हिने गेले वकील त्यांचे नातेवाईक घरचे लोक सगळे गेले त्या पोराने मी हाकडून काढलो मिठा मिठी केलो गेले नाही शांत झाला सगळं आणि या हे सगळं गल्लीतले लोक मच्छी मार्केट एरियामध्ये भांडारी चौकमध्ये सगळे लोकांनी बघितल्यात नंतर एक वाजून आठ ते बारा मिनिटांनी माझ्याकडे सी सी टी फुटेज आहे मी जे सांगतोय सी सी टी व्ही फुटेज घेऊन सांगतोय रात्री एक वाजता हातात काट काट्या घेऊन सेराब मुश्रीफ तिचे मेहणे भाऊ त्याचा सासरा त्याच्या भाऊचा सासरा तिचे नातेवाईक मारीगल्लीमधले काही पोरं काही गुंड पोरं होते नशिळी होते गंजळी होते सगळ्यांना घेऊन रात्री एक वाजून दहा बारा मिनिटांनी मच्छी मार्केटपाशी येऊन लोकांना मारहाण चालू केलं हे माझ्या सी सी टी व्हीमध्ये आहे फुटेज आहे मी आज पत्रकारांना देत आहे त्यांचं म्हणणं आहे की दो गुटामध्ये मारामारी झालेली नाही पण हे सगळं चुकीचं आहे वकिलांची काहीतरी दिशाभूल करून वेगळं वळण लावून भडकी करण्याचा सा प्रयत्न सांगली मिरज कोर्ट बंद करण्याचा प्रयत्न चालू आहे माझा वकिलांना एवढंच विनंती आहे मी वकिलांचा आदर करतो आहे पूर्ण चौकशी करावं हे काय झालं आहे कुणाची भांडण आहे यांची घरगुती भांडण रात्री बारा एक वाजता मिरज उर्साच्या रोडमध्ये उर्सामध्ये झालेली भांडण माझ्या एरियामध्ये आणि मी लोकप्रतिनिधी आहे मी माझं काम आहे मिठोवाळ मिटू करायचं यांनी माझ्यावर पण हल्ला केलं मटर मार्केटच्या लोकांवर हल्ला केलं चार लोकांना मारलं याने आमच्यातला एकाचा हात फ्रॅक्चर आहे मी सुद्धा पोलिटिशनमध्ये आज देणार आहे की एक कलम यांच्यावर वाढवावा म्हणून वाल। यांनी पोलिसावर प्रेशर आणून याने आंदोलन करून वर्सं काढून वेगळं वळून लावल्या आणि यांच्या मागे यांचं एक, एक मिरजेतला एक वकील आहे एक लेडीज वकील आहे यांना इलेक्शनमध्ये तो उभारायचा आहे या इलेक्शनमध्ये यांचा फायदा व्हावा आणि माझं नुकसान व्हावं म्हणून हे फर्यंत चालू आहे लोकांमध्ये भडकाबडी करायचं आणि वकिलांची दिशाभूल करून मला आत टाकल्यावर मी आज बसायला घाबरत नाही मला आज बसावा केस घाला पण तुम्ही न्याय करा तुम्ही चौकशी करा व्हिडिओ बघा फुटेज बघा मी आज बसायला घाबरत नाही मी फटाला आहे मला बसवा केस घाला काय तुम्हाला घालायचं घाला पण तुम्ही फुलं चौकशी करा मग कोर्ट बंद करा माझ्यामुळं सांगलीच्या लोकांना जिल्ह्याच्या लोकांना तुम्ही त्रास देऊ नका मी अगर चुकलो आहे तर माझ्यावर कारवाई करा मी वकिलांना मारलो आहे तर माझ्यावर कारवाई करा आणि वकील रात्री बाराही वाजता पंचवीस तीस पोरं घेऊन काट्या घेऊन हातात दा दांडकी घेऊन पैप घेऊन कसं येतो मारामारी करायला वकिलांना सोपतोय काय तुम्ही जीवन चौकशी करा माझं एवढंच म्हणणं आहे माझं वकीलपत्र नाही घेतलं तुम्ही हायकोर्टामध्ये रीड दाखल करणार हायकोर्टाला कळवणार आणि हे जे मारामारी चालू आहे हे जे आंदोलन चालू आहे गृहमंत्रीकडे मी तक्रार करणार आहे वकिलांची जेवढे संघटनेचे अध्यक्ष आहेत त्यांना मी लेटर देणार आहे पूर्ण चौकशी सहरा वकील कोण आहे आणि इथं उमेदवार वकील कोण आहे यांच्यात लागे धागेबारदी काय आहे हे नातेवाईक कोण आहे आणि कोण फेटाळून करायला आहे वकिलांना मोर्चा काढायला कोण लावायला आहे हे सगळं समोर येऊन दे आणि सगळं जनतेला माहिती पडू दे आणि आमच्या सहा नंबर वार्डामध्ये सगळ्यांना माहीत आहे की कोण इलेक्शनला उभारणार आहे माझ्या विरोधात कोण आहे आणि मी या मी ठामपणे छात्रीपूर सांगतो तुम्ही किती पण भांडणं लावा कोणाला पण माझ्या विरोधात उभा करा मी तुम्हाला इलेक्शनमध्ये टक्कर द्यायला ठाम आहे पण वकिलांना आमच्या विरोधात भडकावू नका वकील आमच्याशी चांगले संबंध आहेत माझे ओळखीचे आहेत जे सगळे सिनियर वकिलांना मी भेटून सांगितलो आहे व्हिडिओ दाखवला आहे की हे भानगड यांची घरगुती मिळालं आहे यांच्या घरातली भांडण आहे रात्री एक वाजता वकील हत्यार घेऊन तलवारे घेऊन काट्या घेऊन पायफं घेऊन हे कसं आहे वकिलांना शोभतं काय वकिलांना शोभतं काय हे सोराचे मुस्लिम ते जे नातेवाईक सिव्हिल फुटेज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ज्या वेळेवर ते गेला कमीत कमी सत्तर ऐंशी लोक घेऊन गेला पोरं घेऊन गेला कुठनं आले ते लोक काय प्लॅनिंग होता काय भानगड होती ये एकाला मारल्याबरोबर नाही तर कोणाला लागल्याबरोबर एवढं लोक सिविलमध्ये सिविलची सी सी टी व्ही चेक करा तुम्ही पोलिसांना काय काय बोलले त्यांनी डॉक्टरला काय काय बोलले मला अडकवण्यासाठी हे प्रयत्न चालू आहे मला माझ्यावर केस घाला माझ्यावर एक कलम वाढवा मला जेलमध्ये टाका तुम्हाला काय करायचं करा मी त्याला घेत नाही घाबरत नाही पण माझी एवढीच विनंती आहे वकिलांना विनंती आहे डिपार्टमेंटला विनंती आहे सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांना विनंती विनंती आहे पूर्ण चौकशी करा वकिलाबरोबर माझ्याकडं फोटो आहे व्हिडिओ आहे की पंचवीस तीस लोक घेऊन रात्री एक वाजता सौरा मुश्रीफ त्याच्या नातेवाईक माझ्या एरियामध्ये सगळं काट्या दांडके घेऊन का आले आणि का लोकांना मारहाण केली आणि का दादागिरी केली हे जी मला चौकशी करा मी दोषी असलो माझ्यावर कलम तीनशे सात घाला तीनशे सव्वीस घाला काय घाला मी तक्रार करणार मी आज बसायला तयार आहे एवढीच माझी विनंती आहे रिपोर्ट एस एन मराठी मिरज